Ramakrishna Hari. खरं तर नवचैतन्य व्यसनमुक्ती केंद्र हे एक दारू सोडण्यासाठीच आम्ही हे उभं केलेलं आहे, परंतु आज दुर्दैव आहे की अनेक व्यसनामध्ये तरुण पिढी वाया जात आहे. आज आमच्याकडे काही पेशंट असे आहेत की ते जंगली रमी, शेअर मार्केट, जे ऑनलाईन गेम आहे याचे बळी पडले आणि पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये त्या ठिकाणी मुलं हरू लागले. मी एक विनंती करून जाईल की हे जे पोराकडे पैसे येतात तर काही जे सावकार आहेत ते त्यांना पाठीमागेच व्याजाने पैसे देतात, तीन रुपये शेकडा, पाच रुपये शेकडा किंवा रोजाने. तर माझं असं मत आहे की आपल्या घरातली कोणी व्यक्ती याच्यामध्ये फसली असेल, कोणाचा मुलगा फसला असेल, कोणाचा वडील फसला असेल, कोणाचं काही त्या ठिकाणी फसलं असेल, तर कृपा करून त्या लोकांनी तुमच्या घरच्या माणसाला पैसे दिले असेल त्यांचे पैसे परत करू नका आणि परिवारातला जो व्यक्ती असेल त्याला एकदा दोनदा त्या ठिकाणी माफ करा. त्याच्यानंतर तो जर तुमच्या परिवाराचा विचार करत नसेल तर त्याचा विचार तुम्ही सुद्धा करू नये असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं. आज आमच्याकडे एक असं पेशंट आलेलं आहे की त्यांनी सहा एकर जमीन त्याला त्या जंगली रमीमुळे विकावी लागली. ही शोकांतिका त्या ठिकाणी आहे. शेअर मार्केटमध्ये चांगली चांगली माणसं फसली, काही हरिभक्त पारायणाचा सुद्धा समाय समावेश त्याच्यामध्ये आहे. ही शोकांतिका आहे आणि म्हणून आपल्याला सहज वाटतं की झटपट श्रीमंताचं श्रीमंत होण्याचा मार्ग आपण निवडतो. आणि माझा मुलगासुद्धा त्या अनुभवातून निघाला. मला चांगल्या प्रकारे लोकांचा अनुभव आला की बरीच माणसं, एखादा मोठा माणूस असला की त्याच्या मुलाला, त्याच्या वडिलाला किंवा त्याच्या काही कोणीतरी असेल घरातलं मोठं तर त्याच्या घरातल्या व्यक्तीला पैसे देतात मागचा पुढचा विचार न करता. माझं असं मत आहे की परिवारातल्या माणसाला एकदा दोनदा माफ करा, त्याच्यानंतर माफ करू नका आणि ज्यांनी तुमच्या घरातल्या व्यक्तीला पैसे दिले त्यांचे पैसे मुळीच परत करू नका. काय करायचं त्या ठिकाणी तू करेल. आज अनेक लोक आपल्या इज्जतीला भिवून असं या गोष्टीला बळी पडू लागले. कृपया याच्या अलिप्त राहा. आज आमच्याकडे पाच पाच सहा सहा एकर जमीन विकलेली पोरं आज आमच्याकडं भरती आहेत. ही शोकांतिका आहे. एवढी विनंती सर्वांना करतो ना, ऑनलाईन गेमच्या ऑनलाईनच्या नादी लागू नका.